नमस्कार, मी kalyani bhogle आणि मी काही लेख लिहिले, तर ते लेख त्याच्यातला थोडा थोडा पॅरेग्राफ मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवतेय. आपण मागच्या वेळेस कलाकार हे विचित्र असतात का, मग त्याच्याबद्दल आपण चर्चा केली आणि नाही या कन्क्लुजनला पोहोचलेलो आहे आपण. तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर तो नक्की पहा, लिंक देते वरती. आणि त्याच्यानंतर तेव्हा आपण म्हणलो होतो की क्रिएटिव्ह म्हणजे ही जे कलाकार असतात ते क्रिएटिव्ह कसे असतात, किंवा त्यांना जी कला सुचते, किंवा एखाद्या कवीला कविता कशी सुचते किंवा कशी सुचत असावी, किंवा ही तर त्याच्यासाठी ही creativity, तर ही प्रतिभा देवी आपण म्हणलो होतो. तर मला हा क्रिएटिव्ह शब्दापेक्षा प्रतिभा प्रतिभा कशी निर्माण, प्रतिभा कशी असते त्यांच्याकडे, हा शब्द मला खूप आवडतो. तर त्याच्यासाठी काय असेल तर मला बाकीच्यांचं माहीत नाही. ॲक्च्युली खूप पुस्तकं आहेत त्याच्यावर, कशी creativity वाढवायची, खूप पुस्तकं आहेत, पण मी माझ्या स्वतःच्या अनुभवावर सांगू शकते, थोडंसं सांगू शकते, म्हणून थोडासाच लेख आहे. <laughs> तर जनरली जेव्हा आपण सगळ्यांपासून लांब असतो, मी तुम्हाला मागच्या वेळेस विचित्रपणाचं कारण सांगितलं की एकांत, जेव्हा आपण सगळ्यांपासून लांब असतो, जेव्हा वेगळे विचार आपल्या मनात नसतात, तेव्हा जनरली जेव्हा आपण रिलॅक्स असतो तेव्हा नवीन नवीन गोष्टी सुचणं, कले कलेची निर्मिती होणं, त्याच्याबद्दलची स्फूर्ती मिळणं हे होतं असं मला वाटतं. तर कवितेच्या बाबतीत मी मला माझा अनुभव कवितेच्या बाबतीत सांगू शकते. मला कविता बऱ्याच वेळा मी जेव्हा एकटी असते तेव्हाच सुचतात. एकटी असते किंवा मी चालायला गेलेली असते, चालते मी, म्हणजे आमच्या इथे झाडं बरीचशी आहेत, त्या झाडांमधनं अशी एक राऊंड मारत असते, तर ते त्या त्या छान वातावरणात मी जेव्हा शांतपणे चालत असते तेव्हा बरेच वेळा मला लेखन सुचतं किंवा कविता सुचतात. किंवा आपण एक शांत बसलेलो असतो आणि रिलॅक्स असतो तेव्हाच ह्या गोष्टी सुचतात. किंवा अगदी बऱ्याच जणांना, बरेच जण म्हणतात की आंघोळ करता करता सुचू शकते, किंवा पंचमची वगैरे असे किस्से आहेत की त्यांना कधी कुठेही सुचू शकतात. कधी गाडीत बसलंय, इतक्या वेळ सुचलं नाही, पण मध्येच थोडंसं रिलॅक्स झालं, गप्पा मारत असताना मध्येच सुचतं. तर माझा मला सायकोलॉजिकली वाटतं की रिलॅक्स होणं म्हणजे आपण जेव्हा सगळं तो विचार करून सोडून देतो तेव्हा एखादी गोष्ट आपल्याला असाइनमेंट असते किंवा काही काही आता क्रिएटिव्ह म्हणजे काय, माझ्यासारखंच माझ्या मनाला येईल ते मी पेंटिंग करते असेच फक्त फक्त क्रिएटिव्ह नसतात. तर काही काही जण प्रोफेशनली क्रिएटिव्ह म्हणजे प्रोफेशनली कला कलाकारांना निर्मिती करायची असते, त्यांना काही करून द्यायचं असतं, प्रोजेक्ट्स करायचे असतात, तर तेव्हा त्यांना रिक्वायरमेंट असते, तेव्हा तो विचार करून सोडून देऊन जेव्हा आपण रिलॅक्स होतो तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त आयडिया सुचू शकतात किंवा creativity जास्त प्रतिभादेवी प्रसन्न होते असं आपण म्हणू शकतो. नंतर काय, तर हां, आता असं आपण म्हणतो की कधीतरी सुचतं. मग आता पेंटिंगच्या बाबतीत आपण म्हणलं होतं की रोज काम करायला पाहिजे, पण मग मला आयडिया कधीतरी सुचते किंवा एखादा मास्टरपीस रोज नाही बनणार, एखाद्या वेळेसच बनून जातो. तर मग रोज काम करायचं नाही का? तर मला ह्या प्रतिभा देवीच्या आराधनेबद्दल एक तर तुम्ही शांत राहिलं पाहिजे, रिलॅक्स राहिलं पाहिजे, एकांतात स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतः विचार केला पाहिजे, हे तर त्याचे रूल्स आहेतच. पण अजून एक रोल रूल असा आहे की सातत्य आणि शिस्त. या प्रतिभा देवीला आळस चालत नाही, आळस आवडत नाही. जर तुम्ही आळशीपणा करून कामच टाकून दिलं, जर तुम्ही चित्र काढलेच नाहीत रोज, जर तुम्ही रोज लिखाण केलंच नाही, जर तुम्ही ऍक्टिंग केलीच नाही, जर तुम्ही काही तुमच्या कलेची साधना करतच राहिला नाहीत, साधना करावी लागते, त्या कलेची तुम्ही साधना करतच राहिला नाहीत, तर ती प्रतिभा देवी पण तुमच्याकडे येणार नाही. त्याच्यामुळे जिथे जिथे तिला ओपनिंग दिसतं की ही व्यक्ती, ही कला कलाकार जेव्हा करत राहतो सातत्याने, तेव्हा कुठेतरी एखादा अंकुर फुटतो. तर ही कलेची मला असं वाटतं, हे जरा थोडंसं काव्यात्मक मी बोलतीये, पण मला तसंच बोलावंसं वाटतं, मला ते आवडतंय, कारण ती तशीच आहे creativity, ते आपल्या हातात नसतं. मला तर रिक रॉबिन्सचं हे म्हणणं अतिशय पटतं आणि मला ती माझी फिलॉसॉफीच म्हणा ना की आपल्या हातात नसतं, we are just containers, आपण व्हेसल्स आहोत आणि ही कुठेतरी कुठनं तरी हवेतनं ती creativity येत असते आणि ती आपल्या पदरात पडत असते. जर आपण सजग असू, जर आपण तेव्हा त्या क्षणी त्या कलेच्या साधनेत असू, तिच्या आराधनेत असू, तर आपण ती आपल्याला मिळते, आपल्या आपण ती कॅच करू शकतो आणि मग आपण त्याच्यातून निर्मिती करू शकतो. ती वेळ आपण चुकली, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं नाही, इग्नोर केलं, आळशीपणा केला, तर ती निघून जाते, दुसरीकडे मिळते. कारण मला तर वाटतं की युनिव्हर्सली काही माझीच ही कला आहे किंवा ही माझीच आयडिया आहे, फक्त मला मिळालेली एखादी एकच आयडिया शंभर ठिकाणी सेम सुद्धा सगळ्यांना सुचू शकते. त्याच्यामुळे हे काही स्वतःचं नसतं. मला वाटतं we are just vessels, we are just containers. Rick Robin म्हणतो तसं की ती ती कला आपल्याला तेव्हा तेव्हा प्रसन्न होते, तर ती प्रतिभा देवी अशी प्रसन्न होत असते. हे खूप वेग फिलॉसॉफिकल वाटेल, पण माझं तरी मत असंच आहे. तुमचं काय आहे, तुमचं वेगळं काही मत असेल तर सांगा की कसं creativity ला प्रसन्न करायचं, तुम्ही सांगा. बरं, आता ही रुसते कधी ह्याचं आपण पुढच्या भागात नक्की बघूया. की तिला आवडतं काय हे आपण बघितलं की काय केलं पाहिजे तर ती प्रसन्न होऊ शकेल आपल्याला, पण काय केलं तर ती कदाचित रुसू शकेल. अर्थात तुम्ही गेस करू शकता, पण तरी आपण पुढच्या भागात तो लेख वाचणार आहोत. तो नववा लास्ट असेल किंवा त्याच्यानंतर आपण करत राहणार आहोत, माहिती नाही. <laughs> नमस्कार.